सर्वांना नमस्कार. Snehals journeyमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी व्हिडिओ करण्याचं कारण हे एकच आहे की मालेगावचं जे प्रकरण झालं मुलीचं, जिच्यावर अत्याचार करून तिला मारण्यात आलं, तर ह्यावर आपण पालक म्हणून आपल्या मुलींची जबाबदारी आपल्यावर असते आणि खरंच म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांच्याकडे लक्ष देणं आपल्याला जमत नाही किंवा होत नाही. त्यामुळे मी आपल्या मुलींचं रक्षण ते स्वतः कसं करतील ह्यासाठी हा मी व्हिडिओ बनवला आहे. तर मुलींना मी ह्या आधीसुद्धा सांगते की असं काही झालं की कसं वागायचं आणि तिथं कसं रिॲक्ट व्हायचं आणि त्यावेळेस त्यांनी काय करायचं. शक्यतो करून माझ्या मुली कधीच म्हणजे इकडं तिकडं जाताना एकट्या जात नाहीत. खेळायला जरी जात असेल तर तिथं पण आम्ही जाऊन सोडून येतो आणि तिथून रिटर्न जेव्हा त्या जिथून खेळून येतात ना तिथले ते पालकसुद्धा आमच्या घरापर्यंत येऊन त्या मुलींना पोहोचवतात. तर इतकं म्हणजे आम्ही बऱ्यापैकी सगळीजण छान त्या मुलींना आम्ही सगळ्यांचीच जबाबदारी शेजाऱ्यांची अशी घेऊन आम्ही हे काम करतो. पण तरी पण बायचान्स देव न करो आणि अशी वेळ कोणावरच येऊ नये, पण जरी तसं आले तर म्हणजे मुलींनी काय करावं हे गरजेचं आहे. भले एक वेळ तुम्ही त्यांना शिक्षणात कमी पडल्या तरी चालेल, पण स्वतःचं रक्षणात कमी पडता कामा नये. तर मी मुलींना त्या ह्या गोष्टी सांगितल्यात. जे प्रकरण मी घडलं मालेगावचं ते मी काल त्यांना बोलले, तर त्यावर त्यासुद्धा म्हटल्या की नाही मम्मा, आणि आम्हाला असं जर कोण हे केलं की आम्ही असं करू तसं करू ह्या बोलल्यात. तर ही माझी मोठी मुलगी आहे आणि ही धाकटी, मला दोन मुली आहेत. आणि ते प्रकरण घडल्यानंतर खरंच मला माझ्या मुलीसमोर दिसल्या, इतकं वाईट वाटलं त्या गोष्टीचं. आपण हे घडल्यानंतर काहीच करू शकत नाही, पण हे घडायच्या आधीची जी सेफ्टी आहे तर ती आपण नक्कीच करू शकतो. आणि ज्या ह्या घटना घडतील अशा वाट बघत बसू नका, तर त्याची पूर्व तयारी आपल्या मुलींच्याकडं असणं खरंच गरजेचं आहे. तर आधीसुद्धा मी मुलींना सांगितलं होतं की असं करा तसं करा, कोणी टच करत असेल तर तिथून पळ काढा किंवा मोठ्याने ओरडा किंवा काही पण करा. आणि जरी गेलात कुठे खेळत असाल तर बायचान्स तिथं जर तुम्हाला शंका आली तर तिथून तुम्ही घरी या डायरेक्ट, तिथं थांबूच नका. ह्या गोष्टी मी आधीसुद्धा सांगत होते आणि कालचं प्रकरण घडल्यापासून मी आणि सतत सारखं सांगते, त्यांना रिमाइंडर देते ह्या गोष्टीचं. तर ही श्राव्या, हिला मी काल बोलले होते सगळं की हे सगळं झाले, त्या मुलीचा फोटोसुद्धा मी दाखवला. इतकं मुली आमच्या भीतीने हे झालेत, पण स्वतःचं रक्षण त्यांना स्वतःच अशा वेळी केलंच पाहिजे. तर ही आहे श्राव्या. तर श्राव्या, मी काल काय काय बोलले, कुठली न्यूज मी सांगितली तुला मी काल?
मालेगावातल्या मारलेल्या मुलीची न्यूज.
हां, मोठ्यानं आवाज कर. हां, मग काय केलं बाळ तिला? ती मुलगी किती वर्षाची होती?
3.5 वर्षाची.
काय केलं तिच्याशी?
एका माणसाने तिला दगडाने मारून टाकलं.
मारलं. बरं बरं, असं आपल्याशी होणारच नाही, पण जर बायचान्स असं तुला कोण बाहेर गाठ पडलं माणूस, हां, मैदानात किंवा बाहेर कुठेतरी, मग तो तुला चॉकलेट वगैरे देत असेल, कुरकुरे देत असेल, तर तू घेणार का ग त्याच्याकडून?
नाही.
नाही ना? तू घेणार अनु? नाही घ्यायचं नाही. भले तो काही पण देऊ दे, मोठी कॅडबरी देऊ दे किंवा टेडी देऊ दे, तर तुम्ही घेणार का? ते अनोळखी माणूस आहे ना तो, आणि जरी ओळखीचा असेल तर पण नाही विश्वास ठेवायचा.
नाही.
हां हां, मग जरी बायचान्स तो जबरदस्तीनं देत असेल तर काय करायचं? एक तर तिथून पळ काढायचा, नसेल लईच ओरडायचं, हां,
पळ काढायचं, मोठ्याने ओरडायचं किंवा मैदानातली माती घेऊन त्याच्या डोळ्यात फेकायची.
डोळ्यात म्हणजे जास्ती जरी होत असेल तर माती घेऊन डायरेक्ट डोळ्यात फेकायची आणि तिथून पळ काढायचा. आणि असं बऱ्यापैकी बाहेर एकटीनं भटकायचं नाही.
नाही.
शाळेतून तर बाहेर यायचंच नाहीये आणि घरातून सुद्धा बाहेर जरी गेलात, बाहेर जातच नाही तुम्ही, पण जरी असं झालं तरी हे आपण लक्षात ठेवायचं.
हं.
हां, आणि काय बरं आपल्याला तुला कोण कोण टच करू शकतील ग?
घरातली माणसं,
घरातली म्हणजे कोण? फक्त आई आणि वडील.
बाबा.
हां, आणि जर बाहेर कोण टच करत असेल तर पळ काढायचं तिथून.
पळ
हां, आणि घरी येऊन सांगायची ह्या गोष्टी. हां, नक्की ना?
हां.
सांगणार ना घरी?
हां.
हां, हा Bad Touch Good Touch कळतात का तुम्हाला? Bad Touch म्हणजे कुठं टच केला जातो तो? बॅड म्हणजे जो वाईट असतो तो.
छातीपाशी, परत पोटापाशी, पाटीला.
हां, खाली, हां हां, हे सगळे Bad Touch आहेत ना, जे आपले अंग झाकले तिथं कोणीच स्पर्श करू शकत नाही. हां, बरं, आपण आता डॉक्टरांच्याकडे जातो, तिथं ते टच करू शकतात का ग? हां, पण केव्हा?
आई बाबा
सोबत, आम्ही जर सोबत असेल तर ते टच करू शकतात. हां, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळाल्या. तुला पण कळल्यात ना?
हो.
हां, कुरकुरे वगैरे कॅडबरी कोण देणार तर घेतीस, घेणार तिथून ते?
नाही.
नाही ना? नक्की ना? बरं, ठीक आहे. कळालं ना तुला तुम्हाला या नक्की गोष्टी?
हो.
डॉक्टर टच करू शकतात, पण कधी? आई वडील सोबत असतात तेव्हा.
आई.
आणि आई वडील सुद्धा तुम्हाला टच करू शकतात. पण बाहेरच्या अनोळख्या व्यक्तींना हात लावू द्यायचा नाही. जरी लावले तर तिथून पळ काढायचा, घरी येऊन सांगायचं लगेच. हां, सांगणार ना?
हो.
ठीक आहे. तर ह्या गोष्टी मी ऑलरेडी त्यांना आधीसुद्धा सांगितल्या होत्या, पण आज सगळ्यांसमोर सांगते, कारण प्रत्येक पालकांनी ह्या गोष्टी आपल्या मुलींना सांगणे खरंच गरजेचं आहे आणि खूप महत्त्वाचं आहे. हे इतकं प्रकरण हे घडत आहेत आणि ह्यापुढे सुद्धा हे प्रकरण घडत राहतील, कारण ह्याच्यावर काहीच तोडगा निघत नाही आहे. पण आपण आपली काय जबाबदारी म्हणून आपण ह्या मुलींना किमान स्वतःचं रक्षण कसं करायचं हे स्वतः सांगू शकतो. तर ह्यासाठीच हा व्हिडिओ बनवला होता. आणि प्लीज सगळ्यांनी काळजी घ्या, आपल्या मुलींच्यावर जमेल तितकं लक्ष द्या. आणि जिथं आपल्याला जमत नाही ना, म्हणजे आपण प्रत्येक ठिकाणी लक्ष देऊ शकत नाही, त्या ठिकाणी हे मुलींना आपण सांगून ठेवा की ह्या गोष्टी तुला ह्या करायच्या आहेत अशा वेळेला. इतकंच, बाकी काय नाही. धन्यवाद.